राम राम मंडळी आणि नमस्कार सर्वांना. तर शाहूवाडीची कन्या या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काल मी व्हिडिओ टाकला नव्हता. काल व्हिडिओ न येण्याचं कारण असं होतं की काल होता गुरुवार आणि गुरुवारी मुलांना मला घेऊन यायला लागतं आहे, कारण बस गावात येत नाही त्याच्यामध्ये, कारण बांबवड्याचा बाजार असतो आहे गुरुवारचा. तर बस घेऊन यायला अडचण होते, त्याच्यासाठी बस आणत नाहीत गावात, इथं बांबवड्यातच आणतात आणि बांबवड्यातून मग मुलांना येताना घेऊन यायला लागतं मला. आणि बाजारसुद्धा करायचा असतो आहे, त्याच्यासाठी मग बाजार करून आल्यानंतर यायला थोडा वेळ होतो आणि आल्यानंतर मग घरातली पण कामं आवरायची असतात, त्याच्यासाठी मग काल व्हिडिओ मी टाकला नव्हता. तर आज म्हटलं व्हिडिओ टाकूया. तर आज कामं आहेत अशी की आज चटणी बनवायची आहे. तर इथं बघा मी चटणीसाठी मसाला काढून ठेवलेला आहे. हा इकडे चटणीचा मसाला काढून ठेवलेला आहे बघा, जेवढा लागतो का नाही तेवढाच. तर तीन किलोची चटणी करायची आहे आणि इकडं मसाला भाजून मला ठेवायचा आहे, पण अजून भाजला नाही मी, कारण चटणी करायला पुढं नंबर असतात. मग त्यांनी सांगितलं की मी भाजायचा, म्हणजे भाजून ठेवल्यानंतर मग मऊ होते ना, त्याच्यासाठी मी भाजून ठेवला नाही. जर त्यांनी सांगितलं की चटणी करायला घेऊन या तर मग भाजायचं. आणि हे इथं मीठ आहे, मीठसुद्धा आणून ठेवलेलं आहे. आणि हे धने आहेत, पण एवढे धने मी वापरणार नाही त्याच्यात, कारण कोथिंबीर पण आहे आपल्याकडं त्याच्यासाठी. तर इथं कोथिंबीर आहे बघा. तर ही कोथिंबीर शेतातली आहे, जी आमच्या मावस नंदुबाई आहेत त्यांनी आणून दिलेली. सख्खी नणंद नाही आहे, पण मावस नंदा आहेत, चुलत नंदा आहेत, त्यांचं येणं जाणं असतं, येतात त्या. तर इथं शेंगासुद्धा बघा त्यांनी आणल्या होत्या, सकाळी आल्या होत्या त्या आणि सकाळी येऊन गेला. तर इथं चटणीसाठी आलंसुद्धा काढून ठेवलेलं आहे आणि हे खोबरं आहे. तर हे खोबरं बघा, मी पहिल्यांदा असं म्हणजे अख्खं बंद नारळातून काढलेलं असं खोबरं आहे. तर डंगात चेचायलासुद्धा बरं पडतं आहे. तर हे एवढं खोबरं आहे, अजून थोडं आहे तर अजून काढायचं आहे. तर हे दाखवण्यासाठी मी एवढं इथलं काढलं होतं. तर आता चटणीचं हे सगळं व्यवस्थित म्हणजे कोथिंबीर नीट करून घ्यायची आहे एवढी. आणि हे आलं लसूणसुद्धा बाहेर ठेवलेलं आहे. थोडा वेळ उन्हाला ठेवला तेल लावून की मग त्याची टलपर निघतात, तर त्याच्यासाठी बाहेर ठेवलेला आहे. आणि हा मग मसाला इथं आहे तो भाजून घेणार आणि मग चटणी करायला द्यायची. तर संध्याकाळी आता किती वाजता तर चटणी करायला या म्हटले की मग जायचं. आणि इथं बघा हे दळण पण करून ठेवलेलं आहे. इथं दळण करून ठेवलेलं आहे, दळणसुद्धा दळून आणायचं आहे. तर जुंधळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स आहे, तर हे इथं ठेवलेलं आहे.
आणि तुम्हाला एक सांगते, मी meeshoवरून एक पार्सल मागवलं होतं. पार्सल म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी जो स्टँड असतो तो स्टँड मागवला होता मी, कारण मोबाईल ठेवायला आमच्या इथं म्हणजे जागा नाही, त्याच्यासाठी कुठं तर फोन ठेवायला लागतो आहे आणि मग फोन ठेवून मग व्हिडिओ करायला लागतात. तर त्याच्यासाठी मी मागवलं होतं, पण मागवलं होतं एक आणि आले दुसरंच हे. आणि हे कसं वापरायचं आणि काय करायचं मला पण माहीत नाही. आता अथर्व आल्यानंतर बघतो, जर वापरण्यासारखं असलं तर ठेवणार, नाही तर मग रिटर्न करणार आणि मग दुसरं घेणार आहे. तर हे असं आलेलं आहे बघा. म्हणजे कसं घरात एकटीच असतो ना मी, तर व्हिडिओ करायला म्हणजे फोन धरायला कोण नसते, त्याच्यासाठी मी हे मागवलं होतं. म्हटलं जर एकटीला व्हिडिओ करायचा असला तर मग हे असं स्टँडला फोन लावून व्हिडिओ केला तर चालते. तर हे झालं दुसरंच, वेगळंच काहीतरी आलं. तर असं आता संध्याकाळी आल्यावर बघतो आणि मग रिटर्न करणार आणि दुसरं मग घेणार मागवून. तर बाहेर इथं कुत्र्यांची भांडणं लागली होती. तर आमचा कुत्रा असा आहे की कोणाला येऊन पण देत नाही, काय नाही. मग चिमणी असू दे, कावळा असू दे, माणूस असू दे, नाहीतर एखादा जनावर असू दे, एवढा भुकतोय की काय विचारायलाच नको. कुत्र्याला तर येऊनच देत नाही आणि माणसाला तर घराजवळ कोणाला येऊन देत नाही. मनुबाई पण इथं सावलीला बसली होती. आणि सकाळचं आणि कसं आहे इथं सकाळी चार वाजल्यापासून जे पक्ष्यांचं ओरडायला चालू होतं तर संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी सात वाजले तरी पक्षी ओरडतच असतात. तर शिवरीला इथं फुलं लागलेले आहेत, तर फुलं खायला आणि कटकाचं सुद्धा झाड आहे समोर, चिंचेचं सुद्धा आहे. तर इथं पक्षी येतात खायला आणि त्यांचं दिवसभर चिव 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 चालूच असते. तर आणि सावली पण असतात, त्याच्यामुळं सावलीला इथं येऊन बसतात आणि दिवसभर त्यांचं ओरडणं चालू असते. आणि क शिवरीला आता फुलं लागल्यात ना, त्याच्यामुळं पक्षी ते फुलातलं बी असतात ते खायला येतात. तर इथं बघा, इथं पक्षी बसलेले आहेत. वरती मिरच्या वाळत घातलेल्या आहेत, तर दोन तीन दिवस झाले मिरच्या वाळवलेल्या आहेत. आता संध्याकाळी चटणी करून आणायची मग. आणि इकडं बाहेर इथं कपडे आणि हा घराच्या बाजूचा आंबा आहे, तर आंब्याला मोहर आलेला आहे आणि छोटे छोटे आंबेसुद्धा लागायला सुरुवात झालेली आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.